तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे ChalaPhirayala. आणि आजचा आपला Vlog पहिलाच भटकंतीचा Vlog आहे. म्हणजे आपल्याला कुठे जायचं ते माहित नाही, तिथे रस्ता आणि गाडी नेल तिकडे आपण जाणार आहोत. नुसती भटकंती करणार आहे, तर तुम्ही चला माझ्यासोबत फिरायला. मित्रांनो, गाडी अजूनही बंदच आहे, न्यूट्रलवर चालत आहे. बघू किती लांब जाईल. चला तुम्ही गावाकडचं वातावरण ग्रामीण भागात असतं गावाकडचं वातावरण शहराच्या त्या गोंगाट बिल्डिंगी पेक्षा ही शांतता खूप भारी असते. मला 2-3 किलोमीटर झालेच मित्रांनो, पण गाडी अजूनही चालू केलेली नाहीये. पेट्रोलची बचत थोडीशी. मस्त सकाळचं कवळं ऊन पडलेलं आहे. आता गाडी स्टार्ट करायला लागेल हळूहळू आणि स्लो. इथे एक पुढे मित्रांनो एक गाव आहे, जिथे गेल्यावर ना खूप म्हणजे 90च्या दशकात गेल्यासारखं वाटतं. मग दाखवतो ते गाव पुढे गेल्यावर कसं आहे तुम्हाला कळेलच. म्हणजे एकदम ब्लॅक अँड व्हाईट जमान्यात गेल्यासारखं वाटतं ते गाव. म्हणजे अजून आता जसे शहर गाव चेंज झालेत ना, त्या गावात गेलो की असं खूप म्हणजे मागं गेल्यासारखं वाटतं. मग तर लहान गेलं असं लहान झाल्यासारखं वाटतं तिकडे गेलं. आपला हा पहिला भटकंतीचा भाग असणार आहे. तर सो भटकायची आपल्याला गाडीवर, जिथं रस्ता असेल रस्ता दिसेल आणि आपली बाईक जिथे नेल आपल्याला तिकडं. भरटी बघा. मित्रांनो, अशी झाडं बघायला मिळत नाही बरं का. रस्ते वाढल्यामुळं झाडं पण पाडली गेली. राजेवाडी हे या गावाचं नाव आहे. मला माहित नाही, असं वाटतं खूप भारी वाटते या गावात आलं. खूप वेगळंच आहे. बघू शकतो हेच घर बघा तुम्ही, हॉटेल श्रीकृष्ण लिहिले, जुन्या काळातलं हॉटेल दिसतंय, किती भारी आहे.
म्हणजे कसलं डिप्रेशन काही असेल तर ते सगळं निघून जाईल तुमचं. मानसिक त्रास काही असेल तर तुम्हाला फिरत असं तुम्हाला जे आवडतं तिथे फिरत जावं. स्ट्रेस जो असतो ना आपला, जो आपण Friday sorry Monday to Friday जे काम करतो आपण, ते सगळा स्ट्रेस निघून जातो असं फिरल्यावर. त्यामुळे घरी जरा माइंड आपण जसं रिफ्रेश करत असतो कॉम्प्युटरला, तसंच एक आपलं माइंड गरजेचं असतं. त्यामुळे फिरा, घराच्या बाहेर पडा मस्त. मी सांगतो एकदा प्रयोग करून बघा. खूप स्ट्रेस असेल ना, असंच आहे, तुम्ही एकदा फिरलात तर खूप भारी वाटेल तुम्हाला. आणि तुम्ही मला खरंच कमेंट करून सांगा की धन्यवाद भावा, दादा, काय असेल तुम्ही खरंच सांगितलं तर फायदा होईल त्याचा. पुढे रेल्वे ब्रिज दिसते, खालून जायला लागेल आपल्याला. आधी तर नव्हतं. रस्ता खरखर होतो. मित्रांनो, हे मंदिर दिसतंय तिकडे वरती, ऑलरेडी आपण जाऊन येऊ एकदा तिथं. मला अशा ठिकाणी, अनोळखी ठिकाणीच जायला आवडतं. मस्त वाटतं यार तिकडचं वातावरण. तर आयुष्य झालं बघू आज जरा लांब आहे घरी मला. नेक्स्ट टाइम जाऊ आपण नक्की तिकडे, कारण खूपच भारी वाटते ना. बघतच राहू वाटतं त्या मंदिराकडे, छोटंसंच आहे पण भारी.
चालतंय मित्रांनो, आपण पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.